हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचं माझं मॉर्निंगचं रुटीन काय काय आहे दाखवूया. आणि आता नाही तर बघा सकाळ सकाळची वेळ होती, सहा वाजले होते आणि मी उठले होते, कारण आज अर्णवचं स्कूल वगैरे होतं आणि आजपासून अर्णवची एक्झाम वगैरे चालू होणार होती. आणि हा ना व्हिडिओ पाच तारखेचा आहे, पाच तारखेपासून अर्णवची एक्झाम चालू झाली आहे. आणि व्हिडिओ थोडा एडिट करायला वगैरे वेळ होत आहे, कारण थोडंसं आजारी वगैरे असलं हे ते, त्यामुळे थोडंसं चाललं आहे लेटच सगळे व्हिडिओ एडिट करायचे, थोडा टाईम पण भेटत नाही. आणि आता इथं बघा माझं बाकीचं किचनमधलं थोडंफार आवरलं, त्याच्यानंतर म्हटलं चला सगळ्या घरामध्ये छान झाडू वगैरे मारून घेऊया. आणि आज नाही तर बेडरूममधली लाईट पण ऑन केली होती, कारण अर्णव इथं अभ्यास करत बसला होता आणि दुसऱ्या बेडरूममध्ये थंडी वाजत असल्यामुळं मी म्हटलं चला अर्णवला इथंच बस, कारण इथं हीटर वगैरे असल्यामुळं रूम गरम होती. तर आज तो सकाळ सकाळी इथंच अभ्यास करत होता. कुणाल पण एका साईडला झोपला होता, पण कुणालला मी छान असं पांघरून घातल्यामुळे त्याला जास्त लाईटचा प्रकाश वगैरे त्या डोळ्यावरती न पडता त्याला आम्ही झोपवला होता, पांघरून वगैरे घातलं होतं. आणि अर्णवचा तिथं अभ्यास चालू होतं. आणि मी पण मग आता चला म्हटलं घरातली क्लिनिंग आवरूया, सगळे आता घरात झाडू वगैरे एकदा मारून घेतो आणि त्याच्यानंतर मग किचनमध्ये काम सुरू करीन. आणि आज मला ना नाश्त्यासाठी आप्पे वगैरे बनवायचे होते, तर अर्णवला पहिलं स्कूलला जायचं होतं, फौजी थोड्या वेळानं जातील ड्युटीला आणि फौजी आत्ता ना पीटीला गेले होते, त्यामुळं आता फौजी इथं दिसत नसतील. कुणाल झोपला होता आणि अर्णवचा ना एका साईडला अभ्यास चालू होता. आणि आता इथं मला आप्पे बनवायचे आहे, तर बघा इथं चालली आहे माझी गडबड. आणि अर्णवला ना आप्पे सिम्पलच पाहिजे होते आणि फौजींना कसं सगळ्या भाज्या वगैरे घालून आप्पे आवडतात, पण अर्णवला असं काही नाही, त्याला तो फक्त सिम्पलच हवे होते. तर आता इथं माझं चाललं आहे आप्पे वगैरे बनवायचं. चला तर मी आता पटपट नाश्ता वगैरे बनवून घेते आणि नंतर बोलते तुमच्याशी. मग आता आता इथं मी आप्पे वगैरे थोडंसं शिजायला ठेवलं होतं. आणि आप्पेचं कसं आहे, थोडं फास्ट गॅस वगैरे करून चालत नाही, गॅस थोडासा कमी करावाच लागतो, तेव्हा ते छान वेळ शिजतात. तर आता इथं थोडं आप्पे वगैरे शिजायला ठेवलं आणि थोडं टाईम होतं म्हटलं तोपर्यंत काय करायचं, तर म्हटलं चला अर्णव थोडा अभ्यास घेते. त्यानं तर सगळा अभ्यास केला होता, पण एकदा म्हटलं रिव्हिजन घ्यावं, काय येते काय नाही थोडं एकदा बघावं, जर नसलं येत तर लगेच आता त्याला मी सांगू पण शकते इथल्या इथं. तर आता इथं त्याला मी बसले होते अभ्यासाला घेऊन.
आणि त्याला सकाळी उठायला वगैरे जास्त काही प्रॉब्लेम येत नाही, कारण तो रात्री ना लवकर झोपतो. कृणालपेक्षा तो लवकर झोपतो, पण सकाळी उठतो पण तो. पण उठल्यानंतर त्याला असं वाटतं मम्मीनं किंवा पप्पानं माझ्या थोडं म्हणजे सोबत बसावं, कारण सकाळ सकाळी एकटं बसायला नको वाटतं त्याला. तर मी म्हटलं चल ठीक आहे, मी येते थोड्या वेळाने. तो मला हाक मारतच होता. तर मी म्हटलं थोडं तुला नाश्ता वगैरे बनवायला ठेवते गॅसवरती आणि त्याच्यानंतर येऊन मी बसते तुझ्याजवळ आणि मग आपण दोघं अभ्यास करूया. तर बघा आता इथं छान आमचा सकाळ सकाळी अभ्यास चालला होता दोघांचा. आणि कृणाल वगैरे झोपला असल्यामुळं ना असं घरातलं वातावरण एकदम शांत असतं, कोण डिस्टर्ब करायला नसतं. फौजी तर पेटीला गेलेले असतात, तर शांत असं वातावरण असतं घरातलं. आणि छान आमचा मायलेकरांचा अभ्यास चालू होता. त्याच्यानंतर आता इथं बघा मी आप्पे वगैरे बघण्यासाठी आले होते की आपले आप्पे शिजले की नाही, कारण नंतर अर्णवला स्कूलला वगैरे पण जायचं आहे, त्यामुळं पटपट मी आता नाश्ता वगैरे बनवून घेतो. चला तर मी आता सगळे आप्पे पलटून घेते, नंतर बोलते तुमच्याशी. आणि त्याच्यानंतर ना अर्णव पण थोड्या वेळानं आंघोळ वगैरे करून आला होता इथं बघा. आणि माझे आप्पे वगैरे सगळे बनवून झाले होते. मी दोन वेळा आप्पे बनवले होते, एकदा त्याला खाण्यासाठी आणि एकदा टिफिनला नेण्यासाठी, असं दोन वेळा मी बनवून वगैरे झालं. आणि माझं आप्पे वगैरे सगळं बनवून झालं होतं. आणि अर्णवला मी पाणी वगैरे पण काढलं होतं, तर तो लगेच जाऊन आंघोळ वगैरे केली त्यानं. आणि आज ना तो बोलला, मामा मी आज स्वामी समर्थांना वगैरे आंघोळ वगैरे घालतो, छान टिक्का वगैरे करतो. कधी कधी त्याला असं वाटतं करावं, तर मी म्हटलं चला आज एक्झाम पण आहे, छान अशी देवाची पूजा वगैरे कर. आणि त्याला इथं काय काय गोष्टी माहीत नव्हतं, तर मी त्याला एक म्हणजे सांगत पण होते आणि जसं मी सांगेल ना तसं तो करत पण होता. आणि छान असं त्यानं सकाळ सकाळी देवपूजा केली आणि त्याला पण छान प्रसन्न वाटत होतं. आणि त्याला ना देवपूजा वगैरे करायला आवडतं, पण सकाळ सकाळी एवढं टाईम नसतं ना, तर मी म्हटलं चला आज तुला थोडा टाईम आहे तर तू आवरून घे. आणि आता इथं बघा त्यानं स्वामी समर्थांना छान असं त्यानं अभिषेक केला, मस्त गरम पाण्यानं वगैरे त्यांना आंघोळ वगैरे घालून घेतली. आणि आता इथं म्हटलं आरती वगैरे पण लावून घेतो, तर म्हटलं चल घे मग. तर चाललंय आता त्याचं देवपूजा वगैरे करायचं. आणि माझं एका साईडला चाललं होतं टिफिन वगैरे भरायचं, कारण त्याला आता नाश्ता वगैरे पण द्यायचा आहे, दूध वगैरे पण गरम करायचं. माझं चालूच होतं एका साईडला आणि एका साईडला त्याची चु- देवपूजा वगैरे छान चालू आहे. चला मग आता बघूया त्याची देवपूजा कशी करतोय तो.
राम सिया की करुण कहानी, एक है चंदन एक है पानी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम, राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम.
आणि चला तर आता अर्णवची देवपूजा वगैरे झाली होती, म्हणजे स्वामींना त्यांना अभिषेक वगैरे घातला होता पाण्याने वगैरे. तर ते म्हटलं पाणी मी तुळशीमध्येच वत जा, तर त्याला माहीत नव्हतं. तर म्हटलं मम्मा काय करू, म्हटलं तुळशीमध्ये नेऊन वत. आणि माझी अजून आंघोळ वगैरे झाली नव्हती, मी म्हटलं नंतर मी पूजा वगैरे करीन. तर म्हटलं काही नाही मी वतून येतो. तर आता तो तुळशीमध्ये पाणी वगैरे पण वतण्यासाठी गेला आहे. लगेच अगरबत्ती पण लावून घेतली त्यानं. तर छान अशी त्यानं पूजा केली, त्याला पण छान प्रसन्न वाटत होतं. आणि आता इथं मी त्याला नाश्ता वगैरे पण देत होते. दूध वगैरे पण म्हटलं चला गरम झालं तर लागलंच दूध वगैरे पण देऊया. आणि छान आता त्याचा नाश्ता वगैरे होईल, त्याच्यानंतर मग त्याची राहिलेली कामं पण आवरायची आहेत. चला मग आता त्याला नाश्ता देते आणि नंतर बोलते मी. आणि चला मग आता थोडंसं आवरलं आहे. अर्णवचं टिफिन वगैरे पण बनला, त्याला नाश्त्याला वगैरे दिलं आणि त्याला आता पाणी वगैरे पण दिलं थोडं गरम करून पिण्यासाठी. आणि मी म्हटलं चला आता थोडासा मी चहा घेते. आणि आता सगळं काम आवरलं ना मग रिलॅक्स चहा प्यायला काही वाटत नाही. सकाळ सकाळी खूप अशी गडबड असते, मग चहा वगैरे घ्यायला टाईमच भेटत नाही. आता थोडंफार आवरलं होतं, अजून अर्णवला शूज वगैरे पण घालायचे आहेत, बॅग वगैरे त्याची भरली की नाही सरळ बघायचं आहे. तो पण नाश्ता करत होता एका साईडला आणि मी म्हटलं चला थोडासा मी चहा पण घेते. चला मग आता आवरते.
आणि आम्ही ना आता सगळं आवरलं आहे. आणि आज ना आम्ही बेडरूममध्ये सगळं आवरलं, कारण बाहेर खूप थंडी होती आणि अर्णवला अभ्यास वगैरे पण करायचा होता. तर आम्ही आज बेडरूममध्ये सगळं आवरलं. कुणाला झोपवलं एका साईडला, पण त्याला आम्ही काय केलं अंगावरती घातलं आणि झोपवलं. काय उठला नाही तो. आम्हाला भीती असते की तो उठला ना तर आम्हाला काहीच करून देणार नाही, पण ठीक आहे आज उठला नाही. छान आता अर्णवचा अभ्यास पण झाला, आवरलं ते ना. आता स्कूलला जायला रेडी आहे. आणि आज पहिला पेपर आहे, त्यामुळं सगळ्यांच्या मनात थोडंसं असतं ना तसं त्याला पण वाटतंय. मी म्हटलं काय टेन्शन नाही घ्यायचं, जेवढं येते ना तेवढं छान लिहायचं. आणि टेन्शन घेतलं ना जे आहे ते पण आपण विसरून जातो, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही बाळा, ठीक आहे का? छान क्वेश्चन वाचायचा आणि छान लिहायचं. हां. आणि आम्हाला पण असंच व्हायचं जेव्हा पेपर असतात ना पहिला, तर थोडंसं वाटतं, पण एकदा एक पेपर दोन पेपर झाले की परत काय एवढं वाटत नाही. त्याला पण तसंच होतंय, म्हणतो मम्मा कसं असेल, म्हटलं काय भ्यायचं नाही, छान आहे. चला कुणाला उठेल, आम्ही हळूहळू बोलतोय. सकाळपासून सगळी कामं हळूहळू केलीत. आणि आज बेडरूममध्ये गरम हीटर वगैरे लावून सगळं आवरलं मस्त. रोज तर ना कुणाला उठल त्याच्या टेन्शननं आम्ही बाहेरच सगळं आवरतोय, पण आज नको म्हटलं, खूप थंडी होती. अर्णवला लय लवकर म्हणजे जास्त लवकर उठवलं होतं मी, आणि बाहेर थंडीत कुठं बसवणार, त्यामुळे इथंच लाईट लावली आणि छान अभ्यास वगैरे केला. चला मग आता कुणाल अर्णव चाललाय स्कूलला, थोडे त्याचे शूज वगैरे आवरते आणि त्याच्यानंतर बोलते.
आणि आज ना अर्णवनं सकाळ सकाळी पूजा केली. रोज तर फौजी किंवा मी करतो, आज म्हटलं मम्मा मी करतो पूजा. म्हटलं चल करून घे, त्याला छान वाटतं तर म्हटलं चल कर. तर बघा छान अशी पूजा केली, मी त्याला थोडं समजवलं आणि मस्त अशी पूजा केली आहे त्यानं.
आणि आता अर्णवचं इथं सगळं आवरलं होतं आणि आता स्कूलला निघाला आहे. आता चला मग त्याला सोडून येऊया बाहेरपर्यंत. आणि आज ना आमच्या बिल्डिंगमधला आणि एक त्याचा दोस्त आहे ना, त्याला सुट्टी असल्यामुळं आज अर्णव एकटाच चालला आहे. आणि थोडंसं मला टेन्शन राहतं अर्णव जेव्हा एकटा जाईल ना, पण चला काही हरकत नाही, त्याचा पेपर वेगळ्या दिवशी आणि अर्णवचा वेगळ्या दिवशी असं होतं. चला मग आता अर्णव निघालाय, बाय बाय करूया त्याला.
चला मग आता अर्णव गेला स्कूलला, आता लागूया कामाला. फौजी काय आले नाहीत अजून पीटीवरून. आणि अर्णवने आज आप्पे आणि चटणी च सॉसच नेला, चटणी काय नेली नाही, कारण त्याला ना चटणी वगैरे टिफिनमध्ये नको असते. म्हणतो नको मम्मा, सांडली तर सगळे बॅग वगैरे खराब होती. तर आता मला फौजींसाठी, कुणालसाठी आणि मायासाठी चटणी वगैरे बनवायची आहे. आप्पे वगैरे पण बनवायचे आहेत, गरम गरम बनवीन. चला मग आता लागूया कामाला. फौजी येतील तोपर्यंत मला सगळं आवरायचं आहे घरातलं, आंघोळ वगैरे आवरते. आणि अर्णवचा आज एक्झाम आहे, तर त्याच्यापेक्षा मला पण भीती वाटते की कसा करेल काय. म्हणजे मुलांचा एक्झाम आहे पण मम्मीला पण एवढी म्हणजे खूपच अशी भीती वाटते, माहीत नाही कसा करतोय. तसं तर लिहिल तो का झाला अभ्यास त्याचा, तरी पण टेन्शन येतं ना. म्हणजे क्वेश्चन कसे आपण शिकवले तसे पण कधी कधी क्वेश्चनना फिरवून फिरवून टाकतात टीचर लोक वगैरे, त्यामुळं थोडं मुलांना प्रॉब्लेम येते. चला काही हरकत नाही. आणि फायनल एक्झाम आहे त्यामुळं जरा जास्त टेन्शन येते. बाकी घटक चाचणी वगैरे अशा असतात तेव्हा एवढं काय वाटत नाही, पण फायनल एक्झाम आहे ना त्यामुळे. आणि भरपूर दिवस झाला अभ्यास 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 चालू आहे त्याला कंटिन्यू, बिलकुल टाईमच मिळाला नाही अर्णवला. आणि आम्ही जेव्हा गावाकडून आलो आहे ना तेव्हापासूनच त्याला खूपच अभ्यास अभ्यास चालू आहे. चला आता बघूया कसे होत्यात एक्झाम त्याचे. आणि छान कर म्हटलं व्यवस्थित त्याचं. चला मग आता लागूया कामाला. पहिलं मी सगळं म्हणजे घर झाडून घेतले, पोछा वगैरे मारते, आंघोळ करते, चटणी वगैरे बनवते. नंतर सगळी कामं झाली की नंतर बोलते तुमच्याशी. चला मग. आणि बघा आता इथं कुणाल उठलाय, छान अशी मस्ती चालू आहे त्याची.
इस महाशिवरात्रि किस्मत लाइव इंडिया की।
आणि ना आता साडे अकरा वाजले आहेत. त्याच्यानंतर कुणाल वगैरे उठला, त्याचं आवरलं मी, त्याची आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे झाला. आणि अर्णव गेल्यानंतर मी लगेच घरातली पण कामं आवरली, फरशी वगैरे पुसून घेतली. पाणी आलं होतं तर म्हटलं चला पाणी वगैरे थोडंफार भरलं, फरशी वगैरे पुसून घेतली. त्याच्यानंतर थोड्या वेळानं फौजी आले, त्यांचं आवरलं लगेच, मग त्यांना नाश्ता पण बनवून दिला, त्यांच्यासोबत मी पण नाश्ता केला. आणि कुणाल उठला ना, कुणालला पण थोड्या वेळानं मी त्याचा आवरून त्याला नाश्ता दिला, आंघोळ वगैरे झाली त्याची. आणि सकाळ सकाळची ना खूप अशी गडबड असते आणि असंच असतं सकाळचं माझं मॉर्निंग रुटीन.
पण ठीक आहे, अर्णव स्कूलला गेला, फौजी ड्युटीला गेले तर काम तरी पटपट होतात. पण संडेला ना एवढं बिझी रुटीन होतं की कामच संपत नाही दिवसभर. आता बघा साडे अकरा वाजले आहेत, तर माझं सगळं सकाळची कामं आवरली आहेत, सगळं बेड वगैरे क्लीन झालं आहे. आणि आता मी एकदा सगळ्या घरामध्ये झाडू वगैरे मारून घेतो, कारण कुणाल थोड्या वेळानं उठल्यानंतर कुणालनं काहीतरी खाऊ वगैरे खाल्ला, मग सगळीकडे थोडंफार पडलं आहे. तर म्हटलं चला एकदा झाडू वगैरे सगळा मारून घेईन. आणि आता दुपारचं स्वयंपाकाला पण तयारी करायला पाहिजे. सकाळचं झालं की लगेच दुपारचं सुरू होतं. गावाकडं कसं असतं, एकदा सकाळी सगळं आपण जेवण वगैरे बनवतो, त्यामुळे दिवसभर निवांत. पण इथं नाही, तर सकाळचं वेगळं, दुपारचं वेगळं आणि संध्याकाळी वेगळं, त्यामुळं खूप अशी कामं होऊन जातात. चला काही हरकत नाही, जसा देश तसा वेश असं बोलतात ना, गावाकडलं वेगळं इकडलं वेगळं, तर काही हरकत नाही. करूया आता दुपारचं जेवणाला सुरुवात. आणि आता एकदा झाडू वगैरे मारते आणि आजचा माझा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आजचं माझं मॉर्निंगचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा कमेंटमध्ये. चला मग भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र.